आधी लगीन लोकशाहीचं मंडपात जाण्यापूर्वी नवरी मतदान केंद्रावर. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करण्याचं आवाहन या नवरीने केलं आहे. या नवरीने विवाहाच्या कार्यक्रमाचे नियोजन बाजूने ठेवून आधी मतदान करण्याचा निर्णय घेतल्याने रिसोडीतील नागरिकांनी तिचे स्वागत केले आहे. आज बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडत आहे. दरम्यान आज विवाह समारंभाची मोठी तिथी आहे. त्यामुळे कोपरगाव येथे अपर्णा अर्जुन आवताडे या नववधूने सकाळी लग्नाच्या एक तास अगोदर मतदानाचा हक्क बजावला आहे. भोल्यावर चढण्यापूर्वी नवरीने आधी लगीन लोकशाहीचे म्हणत या नवरीने मतदानाचे कर्तव्य बजावले आहे. तिचा शुभविवाह आज बेट शुक्राचार्य मंदिरात येथे दुपारी साडेबारा वाजताचा मुहूर्त पार पडणार आहे. लग्न सराई देखील सुरू आहे. मात्र लग्नाच्या घाईत नवरी आवर्जून मतदानासाठी केंद्रावर हजर राहिली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना अपर्णा आवताडे म्हणाली, मी पोहेगाव ग्रामपंचायतची सदस्य आहे. एका मताचे महत्त्व काय आहे त्यासाठी मी प्रचारात वनवन फिरले आहे. त्यामुळे माझं एक मत किती महत्त्वाचे आहे, मोलाचे आहे हे मला माहीत आहे. म्हणूनच मी आज या ठिकाणी मतदानाला आले आहे. देशातील प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजावणं गरजेचं आहे. देशात लोकशाही बळकट करायची असेल तर प्रत्येकाने घराबाहेर पडावं आणि मतदान करावं असा संदेश वारंवार अनेकांकडून दिला जातो. दरम्यान आज बोल्यावर चढण्यापूर्वी कोपरगाव मतदान केंद्रावर चक्क नवरी लग्नाची पैठणी नेसून पोहोचली आणि उपस्थितांना अचंबित केले. नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील मतदान केंद्रावर मतदानासाठी नवरी केंद्रावर पोहोचली आहे. विवेक कोल्हे यांच्या कोपरगावात मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बोल्यावर चढायच्या आधी अपर्णा अर्जुन आवताडे पोहेगाव येथील आत्मा मालिक शैक्षणिक संस्थेत आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इंग्लिश विषयाची शिक्षिका अपर्णा अर्जुन आवताडे पोहेगाव हिने आपला मतदानाचा हक्क बजावला. केंद्रात जाऊन लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने लग्नाच्या मंडपात वरमाला टाकण्याआधीच मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळेस मतदान केंद्रावर संजीवनी शैक्षणिक संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी व मतदानासाठी आलेल्या नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात नवरीचे स्वागत केले. आधी लगीन लोकशाहीचा असे म्हणत तिने लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन देखील यावेळी केलं आहे.
काय सांगणार, काय प्रतिक्रिया?
अ, माझं लग्न तर आहेच इम्पॉर्टंट, बट त्याच्या आधी कोणाचं तरी म्हणजे विन होणार असेल तर त्याचा आनंद मला जास्तच असणार, कारण की अ, दरवर्षी म्हणजे पाच वर्षानंतर हे मतदान असतं, सहा वर्षानंतर सॉरी, मतदान केल्यानंतर मला खरंच खूप छान वाटलं आहे आज.
सहा वर्ष.
त्यानंतर आता तुम्हाला तर माहिती आहे, अडीअडचणी किंवा प्रॉब्लेम्स खूप फेस करावं लागतात टीचर्सला पण. आणि त्यानंतर अ, जे टीचरचे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते वेळच्या वेळी जे आमदार होणार आहे आता त्यांनी प्रत्येक वेळी म्हणजे पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. टीचर्सचे जे डिमांड्स आहेत त्या अ, म्हणजे स्वतः भेटून किंवा मग त्यांचे प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह केले पाहिजे.
काय महत्त्व वाटतं तुम्हाला?
तुम्ही एक मतदान जे केलं आता त्याचं काय महत्त्व वाटतं?
आता कारण की मी पण म- म्हणजे पोहेगावातून मी आ- आले आलेले आहे. माझं नाव अपर्णा अवताडे आहे आणि मी एक ग्रामपंचायतीची सदस्य आहे आणि कारण एक एक वोट किती इम्पॉर्टंट असतं हे मी त्याचा प्रत्यक्ष एक्सपिरियन्स घेतलेला आहे. त्यामुळं अ, माझ्या एका वोटनी जर विन होणार असेल कोणीतरी तर त्यात मला नक्कीच आनंद आहे.
तुम्ही कोणते?